नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी बघा धरणावरती आलो, खूप प्रवास करून, म्हणजे डायरेक्ट पुण्यावरून इकडे. आणि सगळे बघा सगळेजण सोबत आले. तर आज आहे ना मोठ्या माशासाठी ट्राय करायचे मित्रांनो. बाळूदादाला चराई करून ठेवायला सांगितलेली रात्री, आणि आता आलो आहे आपल्या लोकेशनला. तर बघू काय मासे भेटत आहेत का, मासे भेटले तर मजा येईल. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाणी तर एकदम शांत आहे.
पण किती आणले आपण मागच्या वेळेस आलो होतो तिथं ते वर पार होतं.
हां, मग आता पाणी कमी होते ना, कशी का पाणी सोडित येते एकदम, त्याच्यामुळं.
आम्ही आता येऊन आहे ना धरणावर पोहोचलोय. आता लागलो नाश्ता करायला. भरपूर आणलेले नाश्ते. हे लागले तिकडे लगेचच हे करायला. ट्रॅप बांधायची काय करायची हो?
अगं टाकून घेऊ आणि मग निवांत बसू मग.
गळ टाकून घेऊन मग बसायचं
सकाळी ना आम्ही डायरेक्ट 5 वाजता निघालोय घरून, म्हणजे पुण्यावरून डायरेक्ट, आणि प्रवास करून आलो. काहीच नाही, आपण डिंब्यापर्यंत आलो तर दुकानंसुद्धा नव्हती उघडली. त्या बाईला भजी काढून द्यायला सांगितले एकदम ताजे ताजे, आणि तेच आता हे करायचं आपल्याला हा नाश्त्याला.
हा ना नाश्त्याला.
तर चला आता पटपट मित्रांनो गळ बनवून घेतो. काय आता दरवेळेस मी तुम्हाला दाखवत असतो गळ बनवायचं वगैरे, आज दाखवत नाही. डायरेक्ट गळ बनवू आणि टाकू डायरेक्ट इथं आणि बघू, वाट बघू. जर मोठा मासा लागला तर मजा येणार आहे मित्रांनो आज.
आलं की लगेच सुरुवात का नाही खेळायला. अरे काय हृदय, हे बघा पोरून लगेच हे खेळायला सुरुवात केली. ए अगं माती कुठे टाकते अंगो, डोळ्यात जाईल परे. यांचं चाललंय तिकडं अजून गळ बांधायचं काम.
ऊन लागायला लागलं ना गाणं,
हो ना, एवढं लवकर ऊन एवढं लागत आहे बघ ना.
हा ना. तर ना 4 रॉड बनवून घेतले मित्रांनो. बघा 4 रॉड बनवलेत. बाकी आपले लमदोर आहेत, पण हे 4 रॉड आधी टाकून घेऊ आणि मग लमदोर टाकूयात. चला आता रॉड टाकून घेतो, तुम्हाला दाखवतो आधी कसा सेटअप आहे तो. एकदम साधा सेटअप आहे, आपण नेहमी लावतोय तसंच. तर हे बघा, हे बघा चपाती लावली, नॉर्मल चपाती लावू. पीठ आणलं आहे, पीठ पण नंतर लावूयात, आधी चपाती लावून बघू. थोडा सिसा लावला आहे मित्रांनो, हे बघा हा थोडा सिसा लावला आहे मागे जड आणि चपाती 3 हुक 4 हुक असे गुच्छा गळ लावलेले आहे.
हे बघ, हे लागले तर टाकायला. किती लांब पडलं ग. हा व्यवस्थित नाही तर नेल बरं ओढून.
बघा असे ना थोडासा सेटअप आहे ना ढिला ठेवला आहे बघा. जे माशानं ओढलं ना तरी त्याला ओढून नेता येईल आणि आपलं रोड पडणार नाही आणि त्याला झटका सुद्धा बसेल. तर सगळे रॉड असे टाकून घेऊयात, लावून घेऊयात 4 रॉड आणि 4-5 लंबदोर सुद्धा सगळे लावूयात. हे बघा असे लंबदोर पण टाकले, तर तीनच टाकलेत लंबदोर आहे बघा, इथं एक, इथं एक आणि तिकडं, आणि बाकी रॉड लावले. तर असे कंदा बसवले तिथं. बघू मासा लागला तर दाखवतो. लागला का रे? हा हे ओढलेलं काय? हा नाही, पण नुसतं झटका दिला रे. <laughs> आईला मजा आली रे. हा का नाही?
आधी तिकडची आली ती म्हणून उठून आले आणि आता इकडची मासे जमा झाले बरं का, मासे जमा झाले.
हा ना, हे ओढलेलं बरं का मित्रांनो. हा हा आईला लय भारी मजा आली का का नाही?
हो ना. हा
हे ओढलेलं बोलता बोलता तुमच्यासोबत ओढलं होतं मगाशी ना, पलीकडच्या साईडची ओढत होते आणि ते शांत झालं आणि इकडले लगेच ओढायला लागले. <laughs> असे काय काय होतंय?
मी आता म्हणलं यायचं आणि तिकडनं म्हटलं
इथं बस, इथं बस, इथं बस, शेजार बस पिलो, इथं बस ना, इथं खाली बस.
कुठे तिकडनं म्हटलं की होईल तर कशाचं.
हा हा हा
दोन रॉड मागच्या ते कंटिन्यू थोड्या थोड्या वाढताय मासा, पण हे म्हणलं की डायरेक्टच लागल्यानंतर ते घेऊन पळतावा, सारखं कंटिन्यू वाजल तेव्हा मग काढायची बाहेर. तर बघूया. आणि ऊन पण जास्त झालंय आणि लागलं की दाखवतो मग आम्ही तुम्हाला लागतंय का नाही बघूया. हे बघा सगळ्यात आधी ओढीत होतं, नंतर नंतर शांत झालं. आता हे काढून घेत आहे आणि परत त्याला हा खाऊन टाकलं असणार आहे.
खाऊन टाकलं काय? खाऊन टाकलं
बघू दे. हा हे का खाऊन टाकलंय पूर्ण. आता इकडची पण ओढत होती, आता ही पण शांत झाली. आता ही पण आपण बदलून घेऊया एकदा.
ती पण काढून बदलू आपण तिला.
हा मी ऐकतच नाही आलं माझं. लाईनशीर बरं का बिलू, लाईनशीर डायरेक्ट.
हा हा ना, नाही पण मासा रे, नाही का ना.
हा
हाय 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 अजून.
तुम हा हाय ना आईला लाईनशीर बरं का, लाईनशीर काढाय झाल्या डायरेक्ट.
हा
मी म्हणणार होते आता हृदयाची लागल बिगल बरं.
हा हा
काय यार तुम्ही
हाय बारीक मासा लागलेले.
हे बारीक मासे त्रास आहे लागू दे ना.
कोणता पण लागू दे, लागू दे मासा, फक्त लागायला महत्व आहे.
हा ना, थांब अजून दिसला नाही आम्हाला.
हा
अगं हे पण हलतंय.
नाही नाही नाही, तू याच्यावरून गेलेले.
हा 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 हा
या किती आला?
कुठं ग? हा थांब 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 थांब. अगं मोठं आहे ग हे, मोठं आहे मोठं आहे.
हृदयाच्या रोडला लागलाय. आईला
अगं मी म्हणणार आता वय, मी म्हणणार होते आता म्हणलं हृदयशी रोडला आता लागल बर का, आणि लगेच हृदयशी हलायला लागली, परवा वाकायला लागली.
हा आईला मजा यायला लागली मित्रांनो, लय मजा यायला लागली एकदम असं एकदम पट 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 ओढत आहे
लागला सगळं. मस्त बघा कसली साईज आहे बघा, हातापेक्षा मोठे माया हे बघा.
एकदम. हा ना, मस्त आहे.
हयो चला आता काढून देऊ.
लागेल सर, चला काढून ठेवूया आता, काढून ठेवू.
एक नंबर आला होता आता. मी टाकून पळालो ना त्याच्यामुळे.
हृदय ते काढत होतं, हा ना काढत होतं, तर इकडे लगेच वाढायला लागला.
पिले ठेवून दे.
काढून टाक, खाऊन टाकल्यात ग, निघून जाते.
हा, ठेवून दे पिले.
हे का, हे का, अगं ने, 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 ने.
लागला.
लागला ना.
हा
अगं वा, आता खुश बघा, खुश बघा आमची.
लागला लागला.
अगं सर तू आउट मोठी घ्यावं पाय. आता आता मोठं आहे का?
<laughs> हा काय माहित नाही, बारीकच आहे.
मोठं आहे. हा, पण लागणं महत्वाचं आहे ना.
लागलं पण. ते गुंगरा काढ रे बाळा, गुंगरा घे काढून. पिल्लू या साईडने ये. काढ ना उलटा करून पटकन.
अरे गुंगूर काढते ना का तुला? जाईल ते निघून परत.
अयो हाय.
हाय हाय हाय, हा आताच मोठं.
ठेवून का जरा तसं? हा?
हाय आला इकडे.
थांबे थांब हृदय, सर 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 मला बघू दे.
काय इकडे आला.
नाही ग, बारीकच साईज आहे.
नाही मग आता मगाच्यापेक्षा मोठं आहे ग.
हा मोठा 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 लागत चालय आता थोडं. अरे अरे बारीक, आयु शपथ केवढं आहे तो मग म्हणतोय बारीक आहे.
अरे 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 मोठं आहे आता का मगाशी.
हा ना, हे बघा केवढा लागलाय <laughs> ते मोठा, आणि आता बघा केवढा लागलाय.
सगळ्यात पहिलं तर बारीक लागलेला, त्याच्यानंतर थोडं मोठं, आणि आता गप्प वाजू नको. आणि आता बघा त्याच्यापेक्षा थोडा मोठा लागलाय. <laughs> आता मोठा लागला रे याच्यापेक्षा.
<laughs> मोठा आता मोठा मोठा लागत राहणार.
हा हा ना, हा मस्त आहे हे.
मोठा आहे का बघा किती मोठी साईज आहे.
ते त्यांच्यापेक्षा मोठे असे का?
हम्म. हा मोठं आहे.
का नाही?
हा पाण्यामध्ये कळत नाही मासा लगेच.
नको बाळा थांब, तुझ्याकडे देऊ का बरोबर?
हा द्या एकदा त्याच्या काय.
चालेल जीव.
बघ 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 त्याचा कसा जीव चाललाय. आयुष्यपत परी तुला.
डायरेक्ट बघितला ना असे का, एकदा न्यायला लागला ना डायरेक्ट थांबत नाही मग.
हा हा थांबत नाही. बघा किती मोठा मासा आहे. आ एका लागलं जातात ते काढून दुसरा टाकायला. कसं टाकताय बरं का, लांब पडल्यावर का आता मस्त
तिथंच लागत आहे.
तिथंच मासा लागत. हा ते का.
हीच मेन आहे आपली.
हा ना,
सारखं हिलाच लागू सुटलं.
रोडला लागत आहे ना.
सगळ्यांना जास्त हिलाच लागले.
मला कळलंच नाही रे कोणत्याला वडलं
मला बरोबर कळलं ना, दोन वेळा ओढले.
मला कोण
कॅमेरा चालू आहे ना पटकन.
काय ते
काय तू
गेलं रे.
थांब बरं काय. हा जाऊ दे ना, सगळ्या प्रकारचे मासे लागायला लागलेत आज.
चिलापी.
आयुष्यपत मोठी आहे.
ती पण बघ ना केवढी हे बघ.
हा, एकच नंबर.
हा?
हा, केवढे बघा चिलापे.
ते ना खाऊन बसलेले वाटतं रे जास्त त्यांनी, है ना, त्याच्यामुळं.
हा, मंगाशीच ते तुम्ही म्हणले नाही का लागल्यासारखंच वाटत आहे, पण ती बसलेली शांत.
हा, तेव्हाच लागलेलं, तेव्हाच लागलेलं.
पण साईज बघा केवढे. अयो अयो अयो, आता
निघाली निघाली निघाली. <laughs>
हे बघा केवढे.
एक नंबर हा, एकदम मोठी चिलापी लागली हा.
हा, सगळे मासे लागताय माय आज.
मस्त. आज धरणातलेच ना आणि सगळ्या प्रकारचे मासे लागणार आहेत आपल्याला.
<laughs> हम्म.
हा? तर चला मित्रांनो, दुपारचे आता 1:30 वाजले तर आणि जेवायला काय आता आम्ही दुसरं काय आणलं नाही. भजी आणले तर आणि भेळ आणले. हे बघा भेळ आणले आणि थोडेसे भजी आणले होते येताना सकाळी.
अयो अयो, सर ना सर ना, माझे पाय. अगं ते किती
तर चला आता थोडंसं खाऊन घेऊयात आणि नंतर तर आपल्याला जेवण बनवायचे.
खाऊ
आतापर्यंत किती 4 लागलेत ना मासे आपल्याला?
हा, चार नाही पाच, पाच नाही चार.
हा 4 लागलेत. कालवणापुरते तर आपल्याला झाले तर, पण अजून खूप वेळ आहे, म्हणजे आताशी तर सुरुवात झाली. हां दे बरं. हे बघा सकाळी ते बाईने डायरेक्ट आहे ना गरम गरम काढून दिले ते, पण काय आता
गरम गरम जरा खाऊन घ्या, तर सारखंच ओढतंय तिकडं.
हा नाही सारखं उडी सुटले.
अगं सांडवली पर तू.
अरे रे भेळ सांडेल, मिक्स करायची राहिले, थांब ना भेळ मिक्स कर बेलो मस्त.
बघा वापस एक पप्पाला मासा लागलाय.
हात हात नको येऊन दे बरं का बाळा.
नाही.
मोठे आहे चांगलं मोठे हे बघ, मोठे रे.
होय. हा
हा
हा मोठा वाला आहे, मोठा आहे लय.
हा ठेवायला मग वडीत कसं नाही, वडला कसं नाही रे त्यांनी जास्त.
काय माहित नाही, काय माहित नाही, एवढं मोठं आहे.
हा हा
यो कोणचं आहे?
अरे रहू आहे तो पण एक तो मोठं आहे रहू.
<laughs>
हे बघ.
चांगलं घेऊन पळतोय, चांगलं पळतोय.
हा
अयो किती मोठं आहे.
गावात निघाल नाही काय, नाही तर काय करणार.
जाऊ ना तुम्ही खाली, खाली जाऊन पकडा ना.
हा दम होईल थोडा.
अयो कसलं झपाटा मारा सुटलाय. हा काढला एक नंबर.
अजिबात वाढला नव्हता त्याने एक. हा
मी तर झोपले होते, यांचं एवढा आरडाओरडा माझ्या हृदयाचा. हे बघा मासा लागलाय, उठून खाली आले. बराच वेळ झाला जेवल्यापासून एक पण मासा लागला नव्हता. हे बघा किती मोठा मासा लागला, दाखवते.
आणि
भया पार मळून टाकला. आयुष्यभर कसले, हे बघा किती मोठा लागलाय.
आणि एवढं मोठं रहू लागला.
आणि 2 तास व्हायला आले माहिती का, 1:30 वाजल्यापासून नाही काही.
आणि हा आणि आणि आज अजिबात ओढला नव्हता, म्हणजे एकदम थोडासा असा टच केला आणि थांबला आणि लगेच घेतला लगेच असं.
नव्हता. हां हां
आणि एकदम आलाच आला, पळाला नाही, असं डायरेक्ट कडेला आल्यावरती पळायला लागला.
हा ना, बाहेर आल्यानंतर.
हा, बाहेर एकदम बाजूला आला ना तेव्हा.
बघू शकता, नीट करा बरं का, लागेल. आयुष्यभर कसली साईज आहे, एकच नंबर.
आणि एकदम बघा साईज सुद्धा कसली भारी. मला पकड आणणार हृदय, योग्य
कुठे?
हाताला लावेल बरं का.
इथे पकड आपली आला ना. हे बघा कसलंय बघा, एक नंबर असा मित्रांनो मासा भेटला जबरदस्त.
पप्पा घाटावर पडला.
<laughs> आणि रहू लागेल असं वाटलं नव्हतं अजिबात, कारण की आपण खडशीसाठी हे टाकलेला.
किती मोठी साईज आहे बघा.
आणि मला हा 2-2.5 किलोच्या आसपास तर असणारच आहे.
चांगलं 3 किलोच्या आसपास असेल. अडीच किलो, 2.5 किलो.
एकदम जबरदस्त काम झालंय मित्रांनो, एकदम जबरदस्त. आणि ना पहिल्यांदाच रहू लागला आणि अजिबात पळाला नाही. म्हणजे रहू मी ऐकलं होतं की रहू लय फास्ट पळतोय घेऊन वगैरे, एकदम जवळ आला तोपर्यंत मला असं वाटत होतं की चिलापी लागली, कारण चिलापी कधी कधी असं झटकं देते आणि तसं देत होता. आणि जवळ आल्यावरती मग पळाला. तर एक नंबर जबरदस्त काम झालंय. बघू अजून तर आता 3 वाजले, तर 3 वाजेपर्यंत भरपूर सारे मासे भेटलेत आपल्याला, बारीक मोठे. आणि बाकीचं तर आता बघू, सेटअप तर अजून लावून ठेवलेलं आहे, अजून भरपूर वेळ आहे, अजून 1 तास बघू 4 वाजेपर्यंत. आणि थोडंसं ऊन खाली झाला की मस्तपैकी स्वयंपाक बनवू. आणि बघा हे आमचा छोटासा गांजवा भरला त्या माशाने <laughs> मस्तपैकी. एकच अजून तरी खडशी लागली नाही, खडशी कधी कधी लई मोठी लागते.
मोबाईल नव्हता याला पैसे मग होते ना, पिशवीवरूनच आणले बाबा डायरेक्ट आता खायला.
पैसे कॅश होते ना माझ्याकडे. खावा काय काय आणलं बघा. काय झालं काय?
परी नाही खात वाटते.
मित्रांनो संध्याकाळचे आता 4:30 5 वाजत आले, 4:45 वाजले असेल आता. आणि आता तो रहू लागला, त्याच्यानंतर परत काय मासा लागला नाही मित्रांनो. आता चला मासे साफ करून घेऊ, मस्तपैकी रेसिपी बनवूयात, कारण की अंधार पडायच्या आधी आपल्याला इथून जायचं आहे. पोरं पण आपल्यासोबत आहेत आणि इकडं म्हणजे खूप वाघाची भीती आहे. तसे आहेत आपल्यासोबत भरपूर सारे मंडळी आहेत पलीकडच्या साईडला बसले, तरी पण आपण आपलं सेफ लवकर निघूयात. चला आता मासे साफ करून देतो आशिकाला. ते बघ पलीकडच्या साईडला बरेच जण बसले, तर त्यांना तर काय अजून मासे लागले नाही. आणि आपलं सेटअप असाच आहे, इकडेच लावून ठेवलेलं आहे, अजून तरी काढलं नाही. बघू जोपर्यंत स्वयंपाक होतो तोपर्यंत तर आपण लावून ठेवू, बघू एखादा अजून मासा लागला तर दाखवतोच तुम्हाला. चला आता बघा मासं काढून घेतो. बघा मासे बसले, मासे लागले मित्रांनो सकाळपासून आणि मजा आली एकदम, पटपट पटपट मासे लागत होते बघा. इकडं असे ती फाटे काढायला गेलेत, इथं हृदयनं आणून टाकलेत फाटे. तर आता इथंच चूल करूयात, म्हणजे आपल्या रोडवर लक्ष ठेवता येईल आणि स्वयंपाकसुद्धा आपल्याला करता येईल.
सरपण तर आपलं आणले बघा तेवढे फाटे गोळा करून. आता चूल करूया. हे देत आहे मला मासे साफ करून. हे बघा, जे छोटे मासे मिळालेले ना ते आपण बनवणार आहे.
आता हा
तर
मला घरीच न्यायला लागणार आहे ते साफ करायला काय नाही ना.
हा घरी न्यायला लागणार आहे, कारण की त्याला मसाला पण जास्त लागेल आणि आपण एवढा मसाला नाही आणला, कारण की तो 2-2.5 किलोचा आला आहे ना, मसाला पण जास्त लागेल नाही का हो.
हा ना,
आपण त्या हिशोबाने आणलं पण नव्हतं.
इकडे का करू इकडे ए परकी इकडे आण चल.
बाबा फ्राय करायचं
नाही कालवण करायचं.
हे बघा, हे देत आहे मला मस्त. आता हे मासे साफ करून आपण 4 माशांची मस्त भाजी करू आणि भात घालू.
हा दे इकडे बघा. हा अरे तो मोठा आहे
<laughs> हा अरे यार गेला काय माहित नाही.
गेला रे निघून. कसं काय रे
नाही कसलं वाढलेलं डेंजर.
शिट यार.
माझा भात तर शिजलाय. हे बघा मस्तपैकी.
दर्शन हे मासे पण नीट करून झाले का ना?
आणि झाले मासे साफ करून.
हा का
हे बघा किती सुंदर मासे साफ करून झाले तर.
मासे तर साफ करून दिले आशिकाला. आता मस्तपैकी रसा करूयात, कारण की सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त भेळीवरतीच आहे. आशिकाने फक्त भजी भेळ दिली होती तेवढ्यावरच. आता भूक लागली, मस्त भात चपात्या पण असेल ना आशिका? थोड्याशा चपात्या पण आहेत थोड्याशा चपात्या भात मस्तपैकी आणि कालवण मस्त बनवूयात, जेवूयात आता.
हा चपात्या पण आहेत.
बघा फार उशीर झाला मित्रांनो आणि ऊन पण आता पूर्ण गेले. हृदय अजून थांबलाय तिथंच रोडपाशी आणि इकडं आमचा स्वयंपाक चालू आहे बघा. थोडं लिंबू टाकले अशी का नाही त्या माशांवरती, तेल टाकून घेते अशी का बघा मस्तपैकी. बघा नदीच्या कड्याला धरणाच्या कड्याला आमचा चाललाय स्वयंपाक आणि आता फायनल जेवायचं राहिलंय फक्त.
ए फाटा दे का, फाटा द्या,
आता मस्तपैकी असे का नाही तेल टाकले, त्याच्यामध्ये लसूण टाकले ना का ना, थोडं लसूण आणि मसाले वगैरे टाकून घेते अशी का. बाकी काय करू म्हटले तू?
फाटा द्या.
तर आता फाटी घालायला सांगितलं तुम्ही, फाटी वाढलं वाढलं. तर ना नेमका हे झालं तिकडं आशिकाने मसाले वगैरे टाकायला घेतले आणि इकडच्या हृदयाच्या नेमकं समोरची रोड ओढली होती थोडीशी, पण काय मासा लागला नाही. हृदय लागू शकतो बरं का अजून पण. आता एकदम भारी वातावरण झाले मासा लागायला सारखं. तर तुम्हाला दाखवतो दाखवतो इकडं आशिकाने मासेसुद्धा टाकून घेतले, मासेसुद्धा टाकले बघा मसाल्यामध्ये. आणि आता थोडं हलवून घेते.
मस्तपैकी मसाल्यामध्ये मासे टाकलेत मित्रांनो. आता थोडंसं पाणी टाकूयात आणि चांगलं शिजून देऊयात एक 15-20 मिनटं, म्हणजे आपलं कालवण रेडी होईल. असे का कालवणामध्ये हे पाणी टाकून घेते थोडं आणि आता शिजून देऊ थोडा वेळ, का नाही ना. मस्त कालवण होतं इथं तयार. आता जेवण करून घेऊयात.
तर उठून पाया लागेल नाही तर.
जेवण करून घेऊ परत पटकन. म्हणजे एवढा वेळ नसतो थांबलो खरं तर, पण ते बाजूला बसलेत ना मंडळी काय, त्याच्यामुळं आम्ही जरा उशीर केला मुद्दाम.
नाही पण आपल्या इथे नाही भीती वाटत.
हा नाही, इकडे जास्त नाही भीती वाटत तरी पण पोरात ना सोबत, त्याच्यामुळं. चला आता जेवण करून घेऊयात.
काय पडलं बनवलं आपण दोघंच आहे तर.
हां बघा कसं भारी कालवण शिजतंय मित्रांनो, एक नंबर. असं भातासोबत खायला नाही का ना.
पातळ बनवली थोडीशी.
हां यावेळेस पातळ कालवण बनवले.
हे बघ आला आता इकडं
बरोबर आहे, तुझंच पाटलं करतंय दूर. चला आता उतरून घेऊयात. बघा मस्त कालवण शिजलंय. अशी का अजून फाट्या गेल्या ते अजून आठवायचे का थोडं?
थोडंसं.
ठीक आहे चल. चला उतरून सुद्धा घेतलं बघा. आणि बघा मस्तपैकी कसलं भारी कालवण झालं बघा माशांचं. आणि अशी का लागले वाढायला, तर जेवण वाढून घेते आता. बस रे बस, चल हृदय बस पटापट, चला बसा, उशीर झाला.
इकडे बस
तर बघा आशिकाने मस्तपैकी मला दिले वाढून मित्रांनो.
आई,
आज एकदम सिंपल बनवलंय. काय झालं, आम्ही ना जास्त काय मसाले वगैरे जास्त आणलेच नव्हते, गाडीमध्ये जे होते ना तेवढेच होते.
घे बाळा.
कारण की म्हणजे मोठ्या मसाला आल्यावरती ना आम्हाला बऱ्याचदा मासच लागत नाही जास्त. लास्ट टाईमला 4-5 चिलाब्या लागलेल्या, पण तेव्हा तर काय रेसिपी फक्त आम्हाला फ्राय करायची होते. आणि आज जे मसाले होते त्याच्यामध्येच थोडंसं बनवलं साधं एकदम. तर हे बघा हे दिलेले आहे मला. आणि इकडं अशी का पोरांना सुद्धा वाढून देते बघा. तर ए हृदय नीट खा बरं का बाळा.
याच्यात पक्क काट राहतात का नाही बरं?
हा नीट खा. ते हे दे त्यांना चिलाबीचं दे, म्हणजे मग ते मोठी आहे ना चिलाबी तिच्यात काट.
नाही त्यांना नाही खाता ना.
ते तुला घेते का?
एका दिले वाढून, मी पण घेतले वाढून. कसलं भारी लोकेशन झालंय बघा.
मस्त एकदम.
हे दाखवते आपल्याला खाऊन कसं झालंय. मस्त लागतंय.
आज सिंपल बनवलं एकदमच.
हे एक कालवणाचं आहे ना, हे माशाचं कालवण आहे ना, लय भारी लागतंय.
हा रस्सा लय भारी होता याचा रस्सा आहे ना,
काट राहतं तर त्याच्यामध्ये, पण ज्या माशाला जास्त काट असतं तेच चविष्ट असते, टेस्टी असते.
टेस्टी होते भाजी त्याची.
हां, आणि मिक्स मासे आहेत नाही ग.
हा
तिकडे पण बघा आपल्याला एक पाहुणे येऊन बसलेले. दोन दोन पाहुणे आलेत, मला तर एकच दिसला होता.
<laughs> ना आता
घेऊ खाऊन आता पटापटा, कारण अंधार झालाय. पटकन खाऊया आणि मस्त जाऊया.
निघूयात घरी. चला.
अरे हृदय ताट दिले खारे, तिकडेच लक्ष त्याचं.
हा ना मित्रांनो जेवण झालं आणि इकडं अशी का अजून जेवते. तर चला आता सगळा सेटअप काढूयात. आता अजून 1 तास लागेल सेटअप काढायला. चला तर मित्रांनो भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.